रामकृष्ण हरी. आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत आणि क्रिप्सी आणि 8 दिवस टिकणारे अशा तिखट पुऱ्या मस्त आणि झटपट तयार होणाऱ्या आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम चविष्ट. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करूया, वाटण तयार करून घेऊया ह्याच्यासाठी, ह्या पुऱ्यांसाठी. त्यासाठी हिरवी मिरची, भरपूर लसूण घालून घ्यायचा, लसणाशिवाय खमंग तिखट पुरी लागत नाही. त्यानंतर 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं आणि हे मिक्सरला काय करायचं, ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी ज्वारीचे पीठ. ज्वारीच्या पिठामुळे एक प्रकारच्या त्या पुरीला काय होते, खुसखुशीतपणा येतो किंवा असं वातड येत नाही त्या. त्यानंतर त्या पिठामध्ये हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर 1-1 चमचा आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि आपण तयार केलेले वाटण आणि त्यामध्ये एक छोटीशी अर्धी वाटी तीळ. तिळामुळे काय होते, पुरीला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर ह्यामध्ये 2 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं. तेलाच्या मोहनामुळे पुरीला एकदम छान अशी टेस्ट येते. त्यानंतर सर्व तेल पिठाला चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट असं पीठ काय करायचं, तयार करून घ्यायचं. पीठ घट्ट तयार करायचं म्हणजे पुरी जास्त दिवस टिकते. त्यानंतर ह्याची एक चपाती एवढी गोल लाटी घेऊन एक चपाती एवढीच काय करायची, पोळपोटावर लाटून घ्यायची आणि त्यानंतर एका छोट्या वाटीनं त्याच्या गोल गोल अशा पुऱ्या तयार करायच्या. आपल्याला पाहिजे तशा गोल पुऱ्या तयार करून घ्यायच्या आणि कडक तेलामध्ये अशी लालसर रंगाची येईपर्यंत छान अशी कुरकुरीत ही पुरी काय करायची, तळून घ्यायची. जरा थोड्याशा पुऱ्या कडक तळायच्या म्हणजे भरपूर दिवस ह्या पुऱ्या टिकतात आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम छान लागतात. बघा टम असे छान अशा ह्या तेलामध्ये टाकल्या की पुऱ्या काय होत्या, तळल्या जात्यात. एकदम क्रिप्सी आणि एकदम छान अशा आषाढ स्पेशल आपल्या ह्या काय झाल्या, तिखट आणि चणचणीत तिखट पुऱ्या तयार झाल्या. त्याबरोबरच हे लाटीवड्यासुद्धा आपल्याला खाण्यासाठी आहेत. असं छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर.